नमस्कार.
हो.
आज आपण जरा कोल्हापूर जिल्ह्यात काय काय महत्त्वाचं घडतंय यावर बोलूया.
हो, नक्की.
सुरुवात करूया एका मोठ्या बातमीने. म्हणजे हवामान खात्याने अ, कोल्हापूर जिल्ह्यासाठी मुसळधार पावसाचा अंदाज दिलाय.
अच्छा.
आणि पाच जुलै दोन हजार पंचवीससाठी ऑरेंज अलर्ट पण आहे, म्हणजे तयारी ठेवावी लागेल असं दिसतंय.
अगदी. ऑरेंज अलर्ट म्हणजे गंभीर इशारा असतो. लोकांना आणि प्रशासनाला सावध राहावं लागेल, पूरस्थिती वगैरे.
बरोबर. ऑरेंज अलर्ट आहे म्हणजे पावसाचा जोर वाढणार हे नक्की. पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः सातारा आणि कोल्हापुरात जास्त पाऊस अपेक्षित आहे म्हणतायत.
हो, आणि त्याचा थेट परिणाम पण दिसायला लागलाय.
कसा?
वारणा धरण आहे ना, ते पूर्ण भरलंय.
अरे बापरे!
त्यामुळे पाण्याची पातळी सांभाळण्यासाठी अ, धरणाचे चार दरवाजे उघडून नदीपात्रात पाणी सोडले.
किती पाणी सोडलंय?
जवळपास चार हजार पाचशे क्युसेक. हे पावसाळ्यामध्ये गरजेचं असतं, नाहीतर धोका वाढतो. हे जलव्यवस्थापन करावंच लागतं.
अगदी. पाणी आणि पाऊस म्हटलं की शेतीचा विषय येतोच. शेतकऱ्यांसाठी काही विशेष आहे का? मी वाचलं कुठेतरी एक उपक्रम आहे.
हो हो, माझा एक दिवस माझ्या बळीराजासाठी.
हां, बरोबर.
मंत्री प्रकाश आबिटकर यांनी पाच जुलैला हा उपक्रम गावागावात राबवायची घोषणा केली आहे.
काय उद्देश आहे याचा?
म्हणजे शेतकऱ्यांच्या अडचणी, त्यांच्या समस्या प्रत्यक्ष जाऊन समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आता हे किती यशस्वी होतं हे बघायला हवं, पण संवाद साधण्याचा प्रयत्न चांगला आहे.
नक्कीच. आणि शेतीच्याच बाबतीत अजून एक अम, खूप इंटरेस्टिंग बातमी आहे.
कोणती?
कोल्हापूर जिल्हा बँक आहे ना, ती आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आय वापरणाऱ्या शेतकऱ्यांना जास्तीचं पीक कर्ज देणार आहे, ऊस उत्पादनासाठी.
हां. अरे वा!
हे खरंच म्हणजे खूपच पुढचं पाऊल आहे.
हो ना.
निश्चितच.
ए आय म्हणजे काय आहे की सॅटेलाइट डेटा किंवा शेतातले सेन्सर्स वापरून पिकाचं विश्लेषण करायचं. कधी पाणी हवं, किती खत हवं, रोगराई येणार आहे का, हे सगळं आधीच कळू शकतं.
अच्छा.
आणि हे तंत्रज्ञान जे शेतकरी वापरतायत त्यांना प्रोत्साहन म्हणून बँक जास्त कर्ज देणार आहे. हे पारंपरिक शेती आणि आधुनिक तंत्रज्ञान यांना जोडण्याचा प्रयत्न आहे.
ऊस उत्पादनासाठी हे खूप महत्वाचं ठरू शकतं.
अगदी. उत्पादन वाढू शकतं, पण खरा प्रश्न हा आहे की हे तंत्रज्ञान किती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल, विशेषतः लहान शेतकऱ्यांना परवडेल का, वापरासाठी मदत मिळेल का, हे मुद्दे आहेतच.
बरोबर आहे. म्हणजे बघा, एका बाजूला शेतीत असं आधुनिक तंत्रज्ञान येतंय, तर दुसरीकडे कोल्हापूरची जी पारंपरिक ओळख आहे, हो, तिच्यासमोर वेगळीच लढाई उभी आहे.
कोल्हापुरी चप्पल.
प्राडा नावाच्या मोठ्या ब्रँडबरोबरचा वाद आता कोर्टात गेलाय.
हो ना, हे प्रकरण गंभीर आहे. म्हणजे फक्त डिझाईन चोरलं इतकंच नाहीये आता.
नुकसान भरपाई पण मागितलीये म्हणे.
हो, प्राडासारख्या मोठ्या आंतरराष्ट्रीय ब्रँडने नक्कल केली असा आरोप आहे.
यातून आपल्या स्थानिक कलाकारांचे, त्यांच्या ज्ञानाचे हक्क, ज्याला आपण जी I tag म्हणतो, त्या उत्पादनांच्या हक्कांसाठीचा हा लढा आहे.
जागतिक पातळीवरचा लढा आहे हा.
अगदी. आपल्या कारागिरांनी जपलेलं कौशल्य आणि ओळख टिकवणं किती महत्वाचं आणि किती कठीण आहे हे यातून दिसतंय.
खरंय. स्थानिक पातळीवर जसा हा चप्पल उद्योगाचा लढा आहे, तसंच दुसरीकडे नागरिक पण एका मागणीसाठी रस्त्यावर उतरलेत सांगलीमध्ये.
हो, रेल्वे सुविधांसाठीचं आंदोलन.
बरोबर. सांगली रेल्वे प्रवासी संघटना आणि नागरिक जागृती मंच यांनी हे आंदोलन केलं, आषाढी एकादशीच्या दिवशीच पाच जुलैला.
त्यांच्या मागण्या पण स्पष्ट आहेत. कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला हातकणंगले थांबा हवाय.
आणि अजून एक.
हो, हुबळी पुणे वंदे भारत आहे, तिला कराड आणि किर्लोस्करवाडी थांबा मिळावा. आणि अजूनही काही जुन्या मागण्या आहेत त्यांच्या.
म्हणजे फक्त थांबे वाढवण्याची मागणी नाहीये का यामागे? काहीतरी व्यापक असेल ना?
अगदी. हे फक्त थांबे नाहीयेत. यातून त्या भागातल्या लोकांची गरज दिसतीये. त्यांना चांगली वेगवान कनेक्टिव्हिटी हवी आहे. शिक्षण, नोकरी, व्यवसायासाठी रोज कितीतरी लोक प्रवास करतात.
त्यांच्यासाठी हे थांबे महत्वाचे ठरतील.
निश्चितच. चांगली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था विकासासाठी किती आवश्यक आहे आणि नागरिक त्यासाठी किती आग्रही आहेत हे यातून दिसतं. लोकशाही मार्गाने मागणी करतायत.
तर आज आपण बऱ्याच गोष्टींवर बोललो. कोल्हापूर परिसरातलं हवामानाचं आव्हान, त्यासाठीचं जलव्यवस्थापन,
शेतकऱ्यांसाठी जे उपक्रम आणि त्यात तंत्रज्ञानाचा प्रवेश, म्हणजे ए आय सारखं.
आणि दुसरीकडे कोल्हापुरी चप्पलसारख्या आपल्या ओळखीसाठीचा कायदेशीर लढा.
आणि चांगल्या रेल्वेसाठी नागरिकांचा आग्रह.